नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Great Maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
हे नियोजन मुरघास करायचं चालू आहे. त्या मुरघासपासून आपली गाय दूध दुधाला वाढते आणि मटेरियल कमी खाते. त्यामुळं ह्याच्यापासून आपणाला दूध जादा वाढून मटेरियलचा खर्च कमी होऊन आपणाला ही मुरघाची वैरण जी आहे आपण ही दीड महिन्यानंतर दोन वर्षापतूर वापरता येते. त्यामुळे आपल्या शेतकऱ्याच्या फायद्यात आहे. त्यासाठी आपण ही असं बनवायसाठी मशीन राजकोटवरनं एक आणली आणि एक नगरवरनं आणली आणि आता मशिनीवरती मुरघास करायचं चालू आहे. मशीन कटर आणले अडीच लाखाचं, प्रेस मशीन आणले सव्वा लाखाचं. त्यापासून आपणाला ह्या पिशव्या भरायचं काम चालू आहे. आपणाला ह्या आता दीड महिन्यानंतर आपण दोन वर्षापासून कधीही वली वैरण जनावराला घालू शकतोय. त्यामुळे ही आपणाला फायद्याचं ठरतंय शेतकऱ्या दृष्टीतनं. वला चारा मिळतोय त्या वक्ताला आपण ही बनवून ठेवू.
दूध वाढीसाठी एक नंबरचं हीच खाद्य. मुरघासापासून दूध वाढतंय, गाय शाबीत राहते, गाईची तब्येत एक नंबर राहते. आपण गेल्या वर्षी मुरघास खड्ड्यात तयार केला शंभर टन, त्याच्यापासून आपल्याला फायदा झाल्यामुळे यंदा आपण मशीनवर तयार करायसाठी मशीनच घेतली. खड्ड्यात आपल्या काळ्या रानात खड्डा टिकत नाही म्हणताना ही पिशव्या भरून ठेवायचं म्हणजे आपल्याला काहीच होत नाही. पिशवी एक नंबर आहे, पिशवीला पावसाळ्यात काय होत नाही, उन्हाळ्यात काय होत नाही, त्यामुळं आपल्याला शेजापासून वैरण एक नंबरची मिळते.
नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Great Maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.